सोलापुरातील शेठ सखाराम नेमचंद जैन औषधालयाच्या तत्कालीन गुणवत्ता नियंत्रण अधिकारी डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांना सर्वोच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिला आहे.
शेठ सखाराम नेमचंद जैन औषधालय ट्रस्टचे सहसचिव डॉक्टर आदर्श हर्षवर्धन मेहता यांनी बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी M I D C police ठाण्यात दाखल केलेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यात गुणवत्ता नियंत्रण अधिकारी डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांना सह आरोपी म्हणून अडकवण्यात आलं होतं. या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात डॉक्टर कुलकर्णी यांनी मुंबई उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली होती. दरम्यान दोषारोपपत्र दाखल केल्यामुळं उच्च न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळली आणि केवळ दोषारोपपत्र दाखल झाल्याचा आधार घेत सुनावणी टाळली. उच्च न्यायालयाचा हा आदेश न्याय्य नसल्याचं डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष परवानगी याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयानं तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालात उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांची रीट याचिका पुन्हा जिवंत केली आणि तिची गुणवत्तेवर सविस्तर सुनावणी करावी असे स्पष्ट आदेश दिले. यावेळी न्यायालयानं स्पष्ट केलं की नीता सिंग विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या प्रकरणाचा दाखला डॉक्टर कुलकर्णी यांच्या याचिकेत लागू होत नाही. नीता सिंग प्रकरणात याचिका केवळ भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत होती. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर त्या अधिकाराचा वापर संपतो, परंतु डॉक्टर कुलकर्णी यांची याचिका ही कलम दोनशे सव्वीस सोबतच कलम दोनशे सत्तावीस आणि बी एन एसच्या कलम पाचशे अठ्ठावीस अंतर्गतही होती. या तरतुदींनुसार दोषारोपपत्र दाखल झालं तरी न्यायालयाला ते रद्द करण्याचा अधिकार राहतो. यामुळं सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा आदेश रद्द केला आणि प्रकरणाची गुणवत्तेवर सखोल सुनावणी करून न्याय द्यावा असे आदेश दिले. या निर्णयामुळं डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांना मोठा दिलासा मिळाला असून न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा निकाल जस्टिस दीपंकर दत्ता आणि प्रशांत कुमार मिश्रा यांच्या खंडपीठानं दिला. या प्रकरणात याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट किसल्या शुक्ला यांनी काम पाहिलं.